मित्रांनो, आज आपण शेतकऱ्यांच्या गाया बघण्यासाठी आलेलो आहे सांगोला बाजारमध्ये. नमस्कार मामा, किती आणली त्या गाया? दोन आहे. कुठं आहे त्या? बर, काय सांगता किंमत?
75 75.
काय कंडिशन आहे गायाची?
गाई एकाला 9 महिने पूर्ण झाले.
बर.
तिला एक महिना कमी आहे, 8 महिने.
तिला एक महिना कमी आहे का?
हां, चौथ्या येत आहे.
किती वेळ येतात येते? बर, शेतकरी आहे का?
शेत.
बर बर बर. किती किंमत सांगताय?
75.
75 काय?
मोबाईल नंबर सांगा की.
97 64 53 17 03.
97 64 53 1703.
कुठल्या गावच्या त्या गाया?
आबाजीवाडी.
बाबाजीवाडी.
दोन गायींची 75-75 हजार किंमत सांगितलेली आहे. कोणाला पाहिजे असल्यास नंबरवर संपर्क करू शकता.
नमस्कार. काय निवांत बसलाय बाजार, काय धीमा आहे काय? उठा. काय सांगताय?
बाजार डीमच आहे. 1,10,000.
1,10,000. काय गायची काय कंडिशन आहे?
एक नंबर आहे. 12-13 लिटर दूध देते एका टायमाला.
बर, किती वेळ येत आहे?
तिसऱ्या येतं.
तिसऱ्या. किती दिवस बाकी आहेत अजून?
एक 8 दिवस बाकी आहे.
बर, कुठल्या जाती आहे सांगता येईल का?
HF.
HF. बर बर बर. कुठल्या गावचे म्हणलो?
वाणे चिंचाळे.
वाणे चिंचाळे इकडं. शेतकरी?
शेतकरी.
कसा आहे आजचा बाजार?
बाजार डीमच आहे आज.
धीमच आहे.
कसं घेणाऱ्याला चांगला आहे का विकणाऱ्याला?
घेणारा चांगला, विकणारा चांगला नाही. दर पडल्यामुळे बाजार डीमच आहे.
बर बर. आता दुधाचा दर जरा कमी झाल्यामुळं मार्केट काय कमी झालं नाही का?
मार्केट जास्त कमी झाले, दुधाचा रेट पण जास्त कमी झाले, मार्केट पण जास्त कमी झाले.
बाजारात जित्राब थटायला लागली ती एकमेकात. मार्केट दुधाला नाही म्हणलं कोण ह्याला सांभाळायला काय थोडं लागते.
तसं आहे. तुम्ही काय आणले मामा?
जर्सी आणली ती.
बर, काय सांगताय किंमत?
40-40 सांगितले ती.
बर, कुठल्या गावचे?
मंगळवेढा.
मंगळवेढ्यात आलाय का?
हां.
बर बर बर. किती दिवस बाकी आहे ते?
शेतकरी कट्टा.
काय गाब नाही ती, 2-2 महिने भरून.
बर, ठीक आहे. मंगळवेढ्यात कुठं राहताय तुम्ही?
मंगळवेढ्यात फटेवाडी बघ.
फाटेवाडीला आहे. बरं, आप तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
8600 775215.
बर. 8600775215. ठीक आहे. आलाय कुठं आहे गाय?
काही
बरं बरं. किती वेळ येत आहे?
चौथ्या.
काय सांगतो किंमत?
70.
70. दाताल कसे? कुठल्या गावचे गाय?
कडला.
कडला सांगोला. तर मित्रांनो, कडलाची गाय आहे, 70,000 किंमत सांगितली.
दुधाला
10 लिटर, 10 लिटर पिळते.
10 लिटर.
किती दिवस बाकी आहेत अजून?
9 महिने संपले तर.
बर बर 70,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो या गाईची. गाई कशी आहे कमेंट करून नक्की सांगा.
ती कोणाकडली? चांगली किंमत. किंमत लाख रुपये. 1 लाख रुपये किंमत सांगते. 20-22 लिटर दूध चालेल असा शेतकऱ्याचा अंदाज आहे. इंदापूर बावडा. मोबाईल नंबर सांगा की.
7709329222.
ठीक. किंमत कुठं आहेत मालक? नमस्कार. किती वेळ येत ही गाई?
तिसऱ्यांदा का?
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगतात?
तिची 1,20,000.
1,20,000. मित्रांनो, गाय अगदी चांगल्या क्वालिटीची आहे, कासला वगैरे छान आहे. किती गाय आणले तुम्ही?
आमच्या पाच सहा आहेत.
पाच सहा आणल्या होत्या काय? किती विकल्या आता?
हो, दोन दिल्या.
दोन विकल्या काय? कुठल्या गावच्या आहेत?
आम्ही बारामती.
बारामती. बरोबर. कुठल्या जाती गाई?
शी प्युअर HF आहे, ओरिजिनल 100%तली.
100 टक्क्यातली HF गाय. ठीक आहे.
शी रिटर्न क्रॉस.
ती पलीकडली आता सोडलेली?
शी रिटर्न क्रॉस आहे.
Return cross.
18 litre दूध कॅपॅसिटी.
18 लिटर दोन टायमाचं.
हो, दोन टाइम 18 लिटर दूध कॅपॅसिटी एवढं. 18 लिटर दूध कॅपॅसिटी.
बरं बरं.
एक 10-12 दिवस टाइम आहे अजून. जर्सी ब्रेड आहे प्युअर. कासाला अगदी निर्मळ.
हां.
दाताला सहा दात. ए, काय सांगे साहिल, साहिल काय सांगे? What? 18 litre दूध कॅपॅसिटी.
18 लिटर दुधाची कॅपॅसिटी सांगत आहेत.
5 दिवस टाइम अजून. 4 महिन्याची गाभण, 8 लिटर दूध.
मित्रांनो, 4 महिन्याची गाभण गाय. आता किती आहे दुधाला?
8 लिटर दूध, 8 लिटर.
8 लिटर. तपासून तपासून मिळेल का?
हो, तपासून देणार, तपासून देणार.
काय किंमत सांगितली?
ती 60,000 रुपये.
60,000. मोबाईल नंबर सांगा आपला.
घ्या की.
सांगा.
9579 624972.
9579 62 4972.
4972.
पण मित्रांनो, 4 महिन्याची गाभण गाय आहे, 60,000 किंमत सांगितलेली आहे. चांगल्या पद्धतीची गाय आहे. तर सुरुवात करताना गाई सुरुवातीला सांभाळताना अशा गाई घेतल्या तर आपल्याला फायदा होऊ शकतोय. जास्त किमतीच्या मोठ्या गायी घेऊन दुधाचा व्यवसाय करण्यापेक्षा गाभण गाई घेऊन सांभाळून दुधाचा व्यवसाय केला तर चांगलं होईल.